तर नमस्कार मित्रांनो, मी Milind patil स्वागत करतो आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही जात आहेत मराडेपाड्याला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला. तर चला, गाडी बिडी कडली, मस्त गाडी पॉलिश केली बघा तुम्ही. आणि चमकोली म्हणजे गाडी बघते येताना आलत बघा तुम्ही, कारण हो बाईनी मॅचिंग केले सगळा.
चमकोले
मग आमचा गाईस किल्ला पण बघू शकता. पण गाईस काय आहे, पाऊस जाम पडला ना, त्याच्यामुळे
म्हणून कमले गोवाच्या भले डाऊनफॉल तुझा.
पाऊस 2 दिवस पाऊस एवढा पडला की आम्ही अर्धवट काम सोडायला लागला आम्हाला. आता तुम्ही नंतर गाडीचे येताना आलात बघा, गाडीला एकदम पॉलिश बिलिश मारली आपण. बाकी गाईस आम्ही बसलो आता गाडीन, आपल्यासोबत आहे क्रिश पाटील, महिपाल पाटील, सगळी पाटील आम्ही आणि भावेश. फक्त एक आमचा हर्षू चौधरी आहे. तो गाईस आमच्या मावशीचा पोरी आहे, खारबावरून आले पाहुणा आमचं, म्हणून आम्ही त्याला काही बोलत नाही, आता जाऊ दे.
खारबावरून आले.
तर चला गाईस, गाडी रस्ता पण मस्त मोकळा भेटले, गाडी चालवा मजा येते. आताशी आपण आहोत वालशिंद येते, बघू शकता कमानी त्यांची. चालले नुसतं सुसाट. आम्ही जाम मोठे युट्यूबर होणार आहोत थोड्या दिवसांत. तुम्ही फक्त काही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, आम्हाला लाईक बिक ठोका, मस्त कमेंट बिमेंट टाका. गाईज आता आम्ही धामणगाव सोडलेलं आहे आणि पाईपलाईन पकडलेली आहे. याचा तर भलताच चालले स्नॅप करते. स्नॅपलेवरला आम्ही भाव पण नाही देत, तरी पण याला जोडीला घेतले, म्हणजे समजू शकता आमचा भाईचारा काय. नुसतं डोकं डोकं खड्डे त्यासाठी आम्ही थार घेतली, कारण आम्हाला कसा अंदाज आहे ना, गाडी लागणार नाही म्हणून आमची.
इथे रस्त्यात खड्डे नाही आहेत, खड्ड्यान रस्ता.
गाईज आम्ही पोहोचलो. हे बघा गाईज, पिल्लू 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 दाखव, कासकोल कासकोल पिल्लू पिल्लू.
जरा गाडी घालायची.
गाईज कसं बघा देवी या चालवले चारा ना.
हा चल्या संस्कृती बोलताना ते गाई म्हशी बोलून.
गाईज पाहू शकता तिथे बोर्ड लावलेला आहे, आपल्या टर्न दाखवतात.
हे आता घर बघा मस्त बनवले.
मस्त लाईटी वाईटी लावले.
यो बा पोरबाय फोन दाखव ना, पोरबाय फोन.
बाबो डाकू सिद्धू मुसेवाला
नशीब यांनी टर्न मारला नाही तर वाटतं आपला इथेच राहणंच वाटतं. यो बघ, यो यांचा यो गाव आहे यो बघा.
पण थार जिल्हा परिषद शाळा राईटला गेली.
सुंदर अशी घर आहेत गाईच.
काय एकदम बोलत नाही ते. गाईज गाईज पोचलो आम्ही, पोचलो आम्ही. गाईज आम्ही पार्किंगची पावती भरून घेतले. किती रुपये
20 रुपये.
काका गावले का?
बरे आहेत ना तब्येत?
पश्चिम हिवाळ्याचे माप जा.
हा का?
काय?
पश्चिम हिवाळ्याचं ना तुम्हाला माप.
हा
हा हिवाळी, हो हिवाळीचे आहेत काका, हिवाळीचे आहेत आम्ही.
हा? मला माहित नाही का?
देव ताईला पण लावून देव का, हिवाळीची ताई.
तिकडे राहायला गेला चला.
हा
चला
येतो बाबा, हवा घालून घेते ना पोरं.
गाईत आता आम्ही पोचलोय बघा.
यो पार्किंग मध्ये गाडी लावले. यो भावेश योच नाटका करीत होता.
टाइमपास केले आणि
यो सगळ्या बडा टाइमपास कर. ब्लॉगर उतारलाच नाही. यो बा, यो ब्लॉगर गाडी लावली पार्किंगला.
पार्किंगला आता सेटअप रेडी करतो
यो बा, यो मंदिर आपला. यो आता सेटअप करतं.
गाईज. आता सेटअप रेडी करतो, माईक बिक लावतो, कारण बरेचसे मला बोलतात की आवाज क्लिअर नाही येत.
हा असा
रेडी करतो गेले आम्ही. तर चला तुम्हाला जाऊन दाखवतो.
चला चला.
तर गाईज आम्ही पोचलो आता ना, निघतो आता चालत चालत. मस्त गाईज, बाहेरच्या दावरा भारी वाटते, आतमध्ये गावात जातो. मी मागे पण 3-4 वेळा आलेलो आहो, त्याच्यामुळं मला काही ॲप विवो भाई आमचा पहिल्यांदा आले गाई, याला पक्की खुशी होती म्हणून त्यालाच जेवण आलो आम्ही. गाईज आता रॉयल एंट्री मारू आम्ही थोड्या दिवसात. इथं आपले जय भोले बाबा, खूप मोठी मूर्ती बसवलेली आहे
कोण पाहिलं असतं ना माझ्या योगेश पोलो तुमचा
बाबा. हो, ह्यो दरवाजा बघा तुम्ही गाईज, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. आता काकांचा आम्ही फोटो काढतो. काका कुठून आलेत? बाबा खूप लांब आलेत. हो हो माहित आहे, खूप लांबून आलेत काका पण. Milind Patil vlogs, Milind Patil vlogs. Guys आपल्याला बघतात, बोला लाईक करा, शेअर करा.
लाईक शेअर नक्की करणार. तर काय बोलणार चॅनल नाव?
Milind Patil vlogs. Guys ऐरोलीवरून आलेत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असे म्हणतात, खूप चांगले आहेत.
सबस्क्राईब
धन्यवाद धन्यवाद. काही पक्का ऊन आहे, पाय पण जाम लागतात, तर त्यासाठी आमच्यासाठी सोय केले, मॅडवीट मागवले. फक्त दरवाजा बघा केवढा मोठा आहे. गाईज आतमध्ये संतांचे फोटो पण लावलेले आहेत. श्री छत्रपती शहाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील होते, आणि जिजामाता. गाईज खूप काही पण पाहण्यासाठी आहे आणि प्रत्येक फोटोखाली प्रत्येकाची माहिती लिहिलेली आहे. तर गाईज बघू शकता, इंग्लिशमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. इथून एंट्री होत आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर असं बनवलेलं आहे. गाईज घेतो आम्ही आता पाय पडून.
आपले
तर गाईज आता तुम्हाला इथून टूर करवतो सगळा.
मावले आहेत,
आपले माऊले आहेत, म्हणजे प्रत्येक फोटो आहे आणि प्रत्येक फोटो खाली त्यांचे इतिहास आहे, मराठीमध्ये पण आहे आणि इंग्लिशमध्ये पण आहे.
इतिहास आहे त्यांचा खाली.
तर आम्ही गाईज तिकडून सुरुवात करतो, तिकडून असं दाखवत नाही तो आम्ही तुम्हाला ते पण जाऊन दाखवतो. वरती पण निसर्ग खूप चांगला आहे.
इथे विक्रीसाठी फ्रेम आहेत, बुक्स वगैरे आहेत. मूर्ती पण फ्रेम पण चांगले आहेत. या फोटोमध्ये दाखवले आहेत महाराणी ताराबाई. हे गाईस पन्हाळगडाचे छायाचित्र आहे आणि हिरकणी माता. गाई शस्त्र बघा, शस्त्र डेंजर आता रे ही ढाल. याच्यामध्ये गाईज परशु म्हणजे कुऱ्हाड, भाला वगैरे लावलेले आहेत. हे गाईज यांना चिलखत म्हणून बोलतात, ज्याचा वजन 3 ते 5 किलोपर्यंत असतो. ते माहितीनुसार माहितीमध्ये लिहिलेलं आहे. बोटा कपले त्याची. <laughs> इथे पण गाईज तलवारे आहेत, आलेमानी तलवार, मराठा तलवार, राजपूत तलवार, शस्त्र आहेत. जो खतरनाक आहे. त्याला 10 नोव्हेंबर 1659 झालेली प्रतापगडवरील भेट, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची सेना पराभूत केली होती.
मी रोल केलेला का?
कुठला? आमच्या गाईस भावेशने छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल केला होता. म्हणजे नाट्य प्रदर्शन होता, त्याच्यामध्ये त्यांनी अफजल खानाला फाडला होता, बरोबर ना? बरोबर. गाईज बघून जा एकदा मंदिर, परत वरती जाऊन पण दाखवतो तुम्हाला. गाईज आता आम्ही वरती आलो, इथून बघा मंदिराचा व्ह्यू
गाईज आता आम्ही एक्सप्लोर करत आहे आपला
जाम भारी आहे.
एक नंबर आहे गाईज. तुम्ही बी या, तुम्हाला जमलं कधी तर एक्सप्लोर करून जा तुम्ही इथे.
तर गाईज झाले आमचं आता फिरून, आम्ही निघतोय. आणि इथे बघा हत्ती, हत्तीवर मावला आहे, साईडला पण मावला आहे, घोडे व्हाईट ब्लॅक सगळे घोडे आहेत, ते साईडला पण सेम आहे. तर आता थोडा नाश्ता करतो, ऊन पण खूप आहे, पाय पण लागतात, खराब लागतात पाय. चला गाईस आता घेतले आम्ही नाश्ता, गाडीनं बसून करतो कारण बाहेर पण जाम ऊन आहे, गाडी पण अशी दाबले की बाहेर बसलेला परवडेल आम्हाला. तर केले AC cool आम्ही.
मामा, ओ मामा, चला येतो, चला येतो. गाईज मामाची थोडीशी मजा घेतली. मामा जवळ असताना तर अजून लई काही मामाची मजा घेतलीच ती.
गाईज आम्ही पोचलो आता क्रिस संजय घरी. क्रिस चाललेला आहे, टाटा पण नाही घरी.
गाईज सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला, परत एकदा सांगतो.
तू हां
चला मंडळ आभार आहे.
चला. तर गाईज पोचलो आम्ही आता घरा. जरा सामान घेतले, इकडे फटांगडे टेकले ना उषा वालत, फटांगडे टेकले ना वालत. तर गाईज कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.